काल संकल्पपत्र पक्षाचं जे एक घोषणा आपलं हे आहे ते काल रिलीज झालेलं आहे. पंतप्रधानांनी त्याचं काल लोकार्पण केलंय. आम्ही महिला भगिनी साडी घेत असताना एखाद्या दुकानातली साडी चांगली वाटली तर परत त्या दुकानात जातो. आपण किराणा माल घेताना जिथे चांगला माल मिळतो तिथेच परत परत जात असतो. संकल्पपत्र जेव्हा तुमच्या समोर काल आलंय तेव्हा तुम्ही सगळ्यांनी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि मित्र पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आपण हे बघायला पाहिजे की मागच्या 5 वर्षात 19 ते 24 पर्यंत आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात मित्र पक्षांनी महायुतींनी काय केलं याचा लेखाजोखा आपण बघायला पाहिजे. त्यात प्रामुख्याने जे मोदी साहेबांनी केलेलं आहे ते 370 कलम हटवलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ते किती मोठा अवघड विषय होता, तो त्यांनी केलाय. दुसरं, भारताला आर्थिक महासत्ता करण्यासाठीची जी घोडदौड चालू आहे ती फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तिसरं महत्त्वाचं त्यांनी केले की आपल्याला सर्वांना स्वावलंबी बनवण्यासाठी ज्या विविध लोककल्याणकारी योजना होत्या त्याचा लेखाजोखा काल पंतप्रधानांनी आपल्या भाषणात आपल्यासमोर मांडला. पुढं काय करणार आहेत, पुढच्या 5 वर्षात त्यांना काय करायचंय हेही त्यांनी आपल्याला सांगितलंय. मला असं वाटतं की पंतप्रधानांनी जे आपल्याला सांगितलंय, जे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे, आत्ता टीका जी होती ती महागाई आणि बेरोजगारी, समोर विरोधी पक्षाकडून जी टीका होती या दोन मुद्द्यावर तुम्हाला पण त्याचा अनुभव येत असेल की महागाई वाढली आणि बेरोजगारी वाढली. मला वाटतं की ह्याला सरळ सोपं उत्तर असं आहे की मागच्या 5 वर्षात, मागच्या 10 वर्षात इन्फ्रास्ट्रक्चरचे वेगवेगळे प्रोजेक्ट जे झालेत, आता लातूरहून उदगीरला येताना चहूबाजूचे रस्ते आपण बघायला लागलो. आपल्या मोदी साहेबांच्या आणि स्टेटमध्ये देवेंद्र भाऊ असतील, अजित पवार असतील, शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून संजय भाऊंनी जो एक मोठा निधी आणलाय तो निधी कुणाच्याही जो आलेला आहे पैसा तो तुमच्याकडे आलेला आहे. तिथं सिमेंट लागलेलं तुमच्या उदगीरमधून गेलेलं आहे, रंग जे लागतो तो उदगीरमधून गेला आहे, मजूर आपला आहे. म्हणजे मग हे स्वावलंबन तुमच्यासाठी त्यांनी जे एक नवीन रस्ता दाखवून दिलाय की तुम्ही कुणीही दिलेल्या 5,000 महिन्याला देतो, 10,000 महिन्याला देतो, अशा भूलथापांना बळी पडू नका. तुम्हाला रोजगार निर्माण करण्यासाठी मोदी साहेबांची कल्पना आहे आणि त्याचाच हा एक भाग आहे की ते तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये तुमच्यासाठी हे करतात. 5 वर्षात खासदारांनी काय केलं तर ह्या सगळ्या आमदारांना पूर्ण ताकद दिली, त्यांच्यासोबत उभे राहिले आणि त्यांच्यासोबत लोकसभेचं ज्या लेवलवरचं काम आहे ते खासदार शृंगारे साहेबांनी केले. त्यांचं काम कदाचित तुम्हाला दिसत नसेल कारण त्यांना स्वतःची मार्केटिंग पण करता येत नाही, तीही त्यांच्यामध्ये कमी आहे. शृंगारे साहेब स्वतःची थोडीशी मार्केटिंग पण करून घ्यायला पाहिजे मला असं वाटायला लागलंय. आपण सगळेजण खूप वेळ थांबलेले आहात, पण जाता जाता मी एकच सांगेन की मोदी साहेबांची जी गॅरंटी आहे तुम्हाला स्वावलंबी करण्याची आहे, तुम्हाला आर्थिकदृष्ट्या स्वतःला सक्षम करण्याची आहे. भैया, मागच्या आठवड्यात मी निलंग्याला होते, अरविंद भैयांनी आणि संभाजी भैयांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात सांगितलं की आमचा खारुताईचा वाटा हा 1 लाख मतदानाचा आहे म्हणून. आता संजय भाऊ तुम्ही सांगा, तुम्हाला किती लीड द्यायची उदगीरमधून, कारण निलंग्याहून तर 1 लाखापेक्षा जास्त लीड मिळणार आहे. आता उदगीरकरांना आणि संजू भाऊंना ठरवायचं की खासदार शृंगारे साहेबांना आपल्याला किती लीड द्यायची. आता येणाऱ्या 7 तारखेला भरघोस मतदान करा. आपण स्वतः तर करणारच आहात, पण आपल्या आजूबाजूला शेजाऱ्यांना कमळावर मतदान करण्यासाठी प्रवृत्त करा. महिला भगिनींनी विशेष याच्यामध्ये लक्ष द्यावं, कारण तुम्ही स्वयंपाकघरापर्यंत जाऊन त्यांना बाहेर काढू शकता, चला मतदानाला म्हणू शकता. आपल्याकडून भरपूर मतदान करून घेण्याची ही जिम्मेदारी इथे जमलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी निभावी. आपल्या खासदार शृंगारे साहेबांना भरघोस मतदानाने निवडून आणावं.
भारतीय जनता पक्षाने आपले उमेदवार म्हणून खासदार सुधाकरराव शृंगारे साहेबांना परत एकदा संधी दिलेली आहे. पण समोरच्या काँग्रेस पक्षाने डॉक्टर काळगे नावाच्या उमेदवाराला संधी दिली. ज्या घटनेप्रमाणे मागासवर्गीयांना जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकारावर अतिक्रमण करण्याचं काम काँग्रेसच्या माध्यमातून झालं. मग त्या काँग्रेसवाल्यांना आपण धडा शिकवण्याची ही निवडणूक आहे. आता संभाजीरावांनी आम्हाला एक पेपर दाखवला. संभाजीराव त्याच्यामध्ये एक नेते काय म्हणतात की गरिबांची गरिबी हटवण्यासाठी काँग्रेसला मतदान करा, बरोबर आहे? ज्या काँग्रेसने या देशामध्ये 60 वर्ष राज्यकारभार केला, 7 वर्ष सत्ता उपभोगली, त्या 60 वर्षाच्या सत्तेच्या काळामध्ये गरिबांची गरिबी हटली नाही का? फक्त काँग्रेसच्या काळामध्ये फक्त परिवाराची गरिबी हटली का? फक्त परिवारवाद झाला का? मग आज जर तुम्ही काँग्रेसवाले म्हणत असतील की गरिबांची गरिबी हटवण्यासाठी काँग्रेसला मतदान करा, मला वाईट वाटतं या गोष्टीचं की संभाजीराव आपल्या जिल्ह्यातले काँग्रेसचे नेते पावसाळ्यामध्ये जसे छत्र्या वापतात तशी निवडणूक आल्यानंतर छत्र्या वापल्यासारखे आज फिरतायत. 5 वर्ष हे कुठं होते नेते आणि आज गावोगावी जाऊन सांगतायत की आम्हाला आमच्या स्वाभिमानासाठी, आमच्या विलासरावजींच्या स्वप्नासाठी. अरे स्वप्न कुणाचं साकार करायचं आहे आणि कुणाच्या स्वप्नासाठी तुम्ही मतं मागताय? ज्या नरेंद्र मोदींनी 2014च्या नंतर 2024 पर्यंत या देशामध्ये आमूलाग्र बदल केला, या देशातल्या सर्वसामान्य 18 पगड जाती धर्माच्या, ती कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा हे न बघता ज्या योजना चालू केल्या आणि त्या योजनेचा लाभ त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि आज प्रत्येक कुटुंबामध्ये नरेंद्र मोदींच्या योजनेचा लाभार्थी आहे. महाराष्ट्रामध्ये एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, आत्ताच अजितदादा पवार साहेब असतील आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या महाराष्ट्राचा खरा चाणक्य कोण असेल, भल्या भल्यांची झोप कुणी उडवली असेल तर ते आपल्या भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सगळ्यांची झोप उडवली. ज्यांनी आयुष्यभर दुसऱ्याचे पक्ष फोडले, ज्यांनी आयुष्यभर दुसऱ्याचे कुटुंब उद्ध्वस्त केले, ज्यांनी आयुष्यभर दुसऱ्याचा परिवार मोडला, त्यांच्या घरामध्ये आज अजितदादा पवारांसारखा एक स्वाभिमानी कार्यकर्ता बाहेर पडला आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की जर देशाचा विकास करायचा असेल, राज्याचा विकास करायचा असेल, आपल्या जिल्ह्याचा विकास करायचा असेल, आपल्या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर या देशामध्ये नरेंद्र मोदींशिवाय पर्याय नाही. म्हणून नरेंद्र मोदींना साथ देणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून त्यांनी आज नरेंद्र मोदी येण्याचा निर्णय घेतला. आज तुम्ही नशिबवान आहेत उदगीरकर. गेल्या अनेक वर्ष भाजपचे आमदार असतील, काँग्रेसचे आमदार असतील, जनता दलाचे आमदार असतील अण्णा, पण संजय बनसोडेच्या रूपानं तुम्हाला खरंच एक देव माणूस त्या मतदारसंघाला मिळाला. आज संजय बनसोडे सारखा त्याच्याकडे बघितल्यावर माणसाला प्रसन्न वाटतं. गोरा गोमटा चिकना, पण नुसता गोरा गोमटा नाही तर वागणं सुद्धा त्याच पद्धतीचं आहे. मला काँग्रेसवाल्यांना विचारायचंय, तुम्ही या महाराष्ट्राची महासत्ता भोगली, 10 वर्ष महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भोगलं, पण तुम्ही लातूरसाठी किती पैसे आणले, काय विकासाची योजना आणल्या, काय विकास केला? आज आपल्या जिल्ह्यामध्ये संभाजीराव पाटील असतील, आमचे गडकरी साहेब असतील, देवेंद्रजी असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये बोगीचा देशातला 4 नंबरचा कारखाना आमच्या जिल्ह्यात झाला. आमच्या जिल्ह्यामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल झालं. आमच्या जिल्ह्यामध्ये 11,000 कोटींचे हायवे झाले. आमच्या जिल्ह्यामध्ये जवळपास मला वाटतं 37-38 हजार लोकांना घरं मिळाली. आज आमच्या अर्चनाताई असतील, निटोरे सावकार असतील, बसवराज पाटील मुरुमकर असतील, आमच्या अशोकराव चव्हाण असतील, ज्यांनी 40-40, 50-50 वर्ष ज्या काँग्रेसमध्ये काम केलं त्यांना आज भारतीय जनता पक्षामध्ये यावंसं का वाटतं? काहीतरी नेतृत्व करत असलेलं काम, काहीतरी नेतृत्व जगाचा देशाचा विकास करत असलेलं काम बघून त्यांना सुद्धा असं वाटलं की आपल्या काँग्रेसमध्ये दिशाहीन झालेलं नेतृत्व आहे. आज नरेंद्र मोदींच्या समोर विरोधकांकडे कोण चेहरा आहे? ज्याचं नाव देशभर पप्पू म्हणून घेतलं जाते राहुल गांधी, ज्यांचा एक पाय जेलमध्ये आणि एक पाय बाहेर येते आमचे लालू प्रसाद यादव.
का जे स्वतः जातीवादीचं राजकारण करणारे अखिलेश यादव का आपल्या राज्याचे भावी पंतप्रधान शरदचंद्रजी पवार साहेब? कोण चेहरा आहे? आज नरेंद्र मोदींच्या उंचीचा नेता कोण आहे? या जगामध्ये नरेंद्र मोदींच्या उंचीचा नेता अजून तरी नाही आणि पुढचे 10-20 वर्ष होईल अशी परिस्थिती नाही. ज्या जगाने नरेंद्र मोदींचं नेतृत्व स्वीकारलं त्या नेतृत्वाला चॅलेंज करण्यासाठी म्हणून हे भ्रष्टाचारीवाद्यांचं, परिवारवाद्यांचं ते कडवळ निर्माण झालंय आणि ते आज नरेंद्र मोदींना आव्हान देत आहेत. पण मला स्वतःला खात्री आहे आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने नरेंद्र मोदी यावेळेस 400 पार 100% करणार आहे. आज लातूर तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये रमेश कराड सारखा एक अल्पसंख्याक माणूस काम करतो, पण मी माझ्या कार्यकर्त्याचा स्वाभिमान कधी गहाण ठेवला नाही, माझ्या कार्यकर्त्याला कुठं मान झोपायची वेळ दिली नाही. म्हणून आज प्रस्थापितांच्या विरोधात संघर्ष करत असताना जशास तसं उत्तर देण्याचं काम मी माझ्या मतदारसंघात करतो. आणि मी तुम्हाला शब्द देतो, मी अवास्तव बोलणार नाही. गेल्या वेळेस माझ्या मतदारसंघातून 35,500 मताचं मताधिक्य होतं, पण यावेळेस माझ्या मतदारसंघातून कमीत कमी 51,000 मताचं मताधिक्य आपल्या sudhakar shringare यांना देणार. आपले उमेदवार सज्जन साधा भोळा माणूस आहे, कुठल्याही गटाटाचं जर राजकारण कळत नाही, कधी पोटात राजकारण नाही, कधी मनामध्ये राजकारण नाही. जो माणूस येईल त्याला गोड बोलणार, जो माणूस येईल त्याचं समाधान करणार. कुठलाही माणूस आला तरी त्याला रिकाम्या हाताने परत पाठवणारा न पाठवणारा माणूस म्हणून सुधाकरराव शृंगारेंची ओळख आहे. आपले जेवढे हिंदू सण असतील, कुठल्याही जयंत्या असतील, उत्सव असतील, या जिल्ह्यामध्ये अतिभव्य साजरं करण्याचं काम सुधाकरराव शृंगारेंनी पायंडा पाडला आणि ते करतायत. आणि त्याच्यामुळे सुधाकरराव शृंगारे साहेब तुमच्या पाठीमागं लातूर जिल्ह्यातील जनता मोठ्या ताकदीनं आशीर्वादासाठी उभी आहे.
मला तुमची सगळ्यांना मला तुमच्याकडून विनंती आहे, मी इथला खासदार नसून, इथला उमेदवार नसून, तुम्ही असं समजा की ह्या ठिकाणचे नरेंद्र भाई मोदी साहेबच ह्या ठिकाणचे उमेदवार आहात असं समजून आपण देशाच्या विकासासाठी आपण मतदान कराल एवढंच ह्या ठिकाणी विनंती करतो. कारण तुम्ही खूप वेळ बसला आहात, माझं शॉर्टकट मी भाषण घेतोय मुद्दाम, कारण इथं दोन आणि वक्ते मोठे बोलणार आहेत. आपण बोलले आता समाज भाई आणि बनसोडे साहेब आदरणीय मंत्री जे आहेत, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. सगळ्यांनी व्यवस्थित अगदी आपली ह्या ठिकाणी मांडणी केलेली आहे, त्यामुळं मी एवढंच या सगळ्यांना विनंती करतो की परत आपण देशाच्या पंतप्रधानांना मतदान करावं, कमळाला मतदान करावं एवढंच विनंती करतो आणि परत देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब व्हावं एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आणि आवर्जून सांगतो खासदार साहेब, सर्वात अधिक मतदान जर आपलं भारतीय जनता पार्टीला जर कुणाचं होणार असणार आहे तर ह्या सर्व भगिनींचं मतदान होणार आहे, हे मला आपल्याला सांगतो. कारण जरा 10 वर्षापूर्वीचा काळ आठवा, गावात जर जायचं असेल, कोणत्याही गावामध्ये जर जायचं असेल, आपण विसरून जातो लवकर. एखाद्या गावामध्ये जायचं असेल, रुमाल हातात घ्यावा लागत होता आणि आपण आपल्या नाकाला रुमाल लावून गावामध्ये जात होतो. आपण फक्त भाषणामध्ये म्हणायचे, काँग्रेसवाले भाषणातच म्हणायचे की महिला म्हणजे हे आमचं मान आहे, सन्मान आहे, पण कधीही त्यांच्या मानासाठी सन्मानासाठी कधी 65 वर्षामध्ये काम केलं नाही. 2014 मध्ये या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब झाले तर पहिलं काम काय केलं असेल, प्रत्येक महिलांना त्या ठिकाणी सन्मान दिला असेल, प्रत्येक घराला शौचालय देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर हे माननीय मोदी साहेबांनी केलेलं आहे. खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेब यांना मतदान 7 तारखेला आपण करणार नाही. 7 तारखेला कमळाच्या समोरचं बटन ज्यावेळेस तुम्ही दाबताल ते मतदान थेट मोदी साहेबांना जाणार आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे. छत्रपती शिवरायाचं पायी मी छत्रपती शिवरायांना आदर्श ठेवून काम करतो. आमच्या ताटामध्ये भाकर असेल, पुढच्या माणसाच्या ताटामध्ये नसेल तर पहिली भाकर त्याच्या ताटामध्ये आम्ही देतो. आप्पा 35,000 कोटीचा रेल्वे बोगीचा कारखाना तुमच्या मतदारसंघामध्ये दिलाय, हेही काम संभाजी पाटील निलंगेकरांनी केलंय, त्याच्यामुळे असा आरोप करता येत नाही. इथं आमचे कुठे गेले सुधीर भोसले, बागबंदे साहेब आहेत, कोणती योजना इथं देत असताना कमी दिली का दादा? कोणती योजना पक्ष, आपण त्यावेळेस मंत्री महोदय विरोधी पक्षात होतात, कोणत्या योजनेसाठी, उदगीरसाठी पाणी पुरवठ्याची योजना, कामं असतील, सर्व कामं असतील, त्या काळात जास्तीत जास्त देण्याचं काम, निलंग्यापेक्षा अधिक काम देण्याचं काम. आमची पाणी पुरवठ्याची योजना कितीची आहे? 125 कोटीची होती, तुमची 225 कोटीची होती. म्हणजे आम्ही असं पाहिलं नाही की बाबा याला द्यायचं त्याला द्यायचं नाही, अशी भूमिका केली. सर्व समाजाला एकत्रित घेऊन जाण्याचं काम केलं. आज अर्चनाताई आमच्या सोबत आहेत, निटुरे साहेब आमच्या सोबत आहेत, यांनी मोदी साहेबांचं नेतृत्व पाहून आलेले आहेत. यांना गावाची हे लोक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना स्वतःसाठी यांनी काम केलं नाही तर समाजाच्या विकासासाठी यांनी काम केलेले आहे. कॅबिनेट मंत्री झाल्याचा आनंद लातूरच्या नेत्याला नव्हता, पण तेवढं दुःख हा माणूस एक दलित समाजातला माणूस मंत्री झाला ह्या गोष्टीचं दुःख त्यांच्या मनामध्ये होतं. अशा प्रकारचं नेतृत्व हे काँग्रेस पक्षाचे. ह्यांना कुणाचं चांगलं झालेलं बघत नाहीत. आज येतात गावामध्ये सांगतात, बोलत आहेत की बघा आता एकत्रित येऊन मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. मला आवर्जून सांगायचंय, लातूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या वेळेस मराठा समाजाचा प्रश्न होता, हे देशमुख गेले कुठे होते? हे कोणत्या तरी मोर्चामध्ये आलेत का? ज्यावेळेस मराठा समाजाच्या बांधवांनी मोर्चा काढला, आंदोलन केलं, अक्का त्यांच्या पायाला त्रास होता, बनसोडे साहेब अक्का स्वतः त्या मोर्चामध्ये महिलांसोबत चालत गेल्या, राजीव गांधी चौकापासून शिवाजी चौकापर्यंत चालत गेल्या, पण देशमुखांच्या घरातून एक माणूस तिथं आलं नाही. आज निवडणूक आले तर हे समोर येऊन बोलण्याचा प्रयत्न करतात, यांना कोणताच अधिकार नाहीये. आज देखील आम्ही सांगतो, ज्यावेळेस जरांगे पाटलांनी आंदोलन उभं केलं त्यावेळेस त्या आंदोलनाला जाहीरपणे पत्र काढून पाठिंबा देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर संभाजी पाटील निलंगेकरनी केलं होतं. ही भूमिका आम्ही घेतली होती. आजही आमचा त्या प्रश्नाला पाठिंबा आहे आणि ताकदीने आम्ही त्यांच्या सोबत उभा टाकलोय. आम्ही तर नाही, आम्ही तर यांना पूर्ण ताकदीने मदत करणार आहे. आज उदगीरकरांच्या मताधिक्य मिळू नाहीत असं स्वप्न लातूरमध्ये किती प्लस होईल मायनस होईल त्यांना त्याच्याशी घेणं देणं नाही, फक्त उदगीर आणि निलंगा मायनस व्हायला पाहिजे असं लातूरकरांची इच्छा आहे. उदगीर होईल का मायनस? उदगीर होईल का नाही? उदगीर प्लस राहणार हो का नाही? एकदा हात वर करून खासदार साहेबांना सांगा, उदगीर प्लस राहणार आणि आमच्यापेक्षा मताधिक्य जास्त देण्याची क्षमता इथं तरी तुम्ही आहे, तुमचे नेते आहेत, सर्वजण आहेत, निलंग्यापेक्षा अधिक जास्त मताधिक्य देतील. एक कार्यक्रम होता, अचानक कार्यक्रम झाला, किती 10-12 तासात कार्यक्रम झाला, मोठ्या मैदानात झाला. लगेच काँग्रेसवाल्यांनी व्हिडिओ कॅमेरा घेतले, त्या ठिकाणी फिरवले, पत्रकारांना दाखवले, बातम्या टाकल्या. अहो तुम्हाला एकच सांगतो काँग्रेसच्या सर्व नेते मंडळींना की तुम्हाला जे कॅमेरे फिरवायचेत ना, 4 तारखेला तुमचे कॅमेरे कुठं आणून ते लावायचे ते लावून दाखवा. हा sudhakar shringare मराठवाड्यात सर्वात अधिक मताने निवडून येणारा खासदार असणार आहे हे मी आपल्याला सांगतो. आणि त्या दिवशी स्वित्झर्लंडला जावा, तुम्हाला नाही, तुम्ही जात नाही, जाणारे जातील, हा त्यांनी जाणार स्वित्झर्लंड. 45 डिग्री दादा, 45 डिग्री म्हणजे किती आहेत? अशा उन्हाळ्यामध्ये, अशा गरमीमध्ये 5 तास काँग्रेसच्या नेत्यांनी इथं बसून दाखव, मी म्हणल ती गुन्हेगारी त्यांना देतो. नाही, होऊ शकत नाही. ऊन, ताण, दुष्काळ या सगळ्या गोष्टीला जाण्याची क्षमता नाही. मुलीचा जो बाप असतो ना लग्नात, तशी आपली परिस्थिती आहे. बरोबर आहे का नाही? हा हा, त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये लग्न कधी आपल्या घरात आहे, कधी तुमच्या घरामध्ये, तर निश्चितपणे मंत्री महोदय आम्ही आपल्याला आवर्जून सांगतो, तुम्ही मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून त्यांना द्यायचं, ही जबाबदारी आपल्यावर असतील, भालेराव साहेबांवर असेल, निटुरे साहेबांवर असेल, अण्णांवर असेल आणि इथं बसणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांवर असेल की सर्वात अधिक मताधिक्य हे उदगीर मधून त्या ठिकाणी आपण द्यावं, ही विनंती असेल. शेवटी एवढंच विनंती करतो, 18 तारखेला फॉर्म भरायचा आहे. आपण सर्वजण ताकदीने, पूर्ण ताकदीने 18 तारखेला सर्वजण फॉर्म भरायला येऊ. आणि मला पत्रकार बंधवांनी सांगितलं, विचारलं की 25 तारखेला काँग्रेस दिसणार नाही, ह्याचा अर्थ काय? किमान 25 तारखेपर्यंत तरी थांबा, काय काय होतंय ते बघा. जे कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते त्यांच्या व्यासपीठावर आहेत, प्रत्येक कार्यकर्ता माझ्याशी आणि बनसोडे साहेबांशी बोलत आहेत. अनेक लोक ताईंना निटुरे साहेबांच्या मागे लागले, ताई तुम्ही गेलात आम्हाला घेऊन चला, आम्ही इथं राहू शकत नाही. ही परिस्थिती काँग्रेस पक्षाची झालेली आहे.
sudhakar shringare साहेबांना अधिकृत उमेदवारी झाल्यानंतर 6 विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचे 2 राऊंड त्या ठिकाणी पूर्ण झाले. मग लोहा कंधार असेल, अहमदपूर चाकूर असेल, उदगीर जळकोट असेल, निलंगा शिरानपाळ देवणी असेल किंवा लातूर शहर असेल किंवा लातूर ग्रामीण रेणापूर असेल, या सगळ्या भागामध्ये जाऊन sudhakar shringare साहेबांनी तो दौरा त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. आपला उमेदवार अतिशय सज्जन, अतिशय संयमी आणि दानशूर व्यक्तिमत्व म्हणून गेली 5 वर्ष आपल्या उमेदवाराला आपण ओळखतो. खूप चांगल्या पद्धतीनं sudhakar shringare साहेबांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे मित्रांनो. आणि म्हणून परत एकदा भारतीय जनता पार्टीने आणि या महायुतीने त्यांना परत एकदा संधी त्या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हात जोडून या ठिकाणी विनंती करतो, खरं तर अण्णांनी गोविंदांनी खूप चांगलं भाषण केलंय आणि ही भाषणाची गरज या मेळाव्यामध्ये त्या ठिकाणची होती. संभाजी भैयांचं आणि रमेश आप्पाचं तर भाषण खूप तडाखेबाज झालं, पण तुम्हाला विनंती करायची आहे, आपल्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्यासाठी त्यांना मत म्हणजे sudhakar shringare साहेबांना मत आहे आणि sudhakar shringare साहेबांना मत म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांना त्या ठिकाणचं मत आहे. आणि म्हणून येणाऱ्या 7 तारखेला आपण नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व मान्य करून आपण sudhakar shringare साहेबांच्या चिन्हासमोर, कमळ या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मोठ्या संख्येने आपण त्यांना त्या ठिकाणी विजय करायचा आहे. मित्रांनो, महायुतीतले तिन्ही नेते एक दिलानं एक जीवानं या राज्यामध्ये त्या ठिकाणी काम करतायत. राज्याचे मुख्यमंत्री एका कार्यकर्त्यासारखं काम करतायत. दुसरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांना तर 100 वेळ सलाम करावा असं या महाराष्ट्रामध्ये त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता त्या ठिकाणी काम करतायत. आणि म्हणून या तिन्ही नेत्यांचे हात बळकट करण्यासाठी 48 पैकी 45 प्लस आम्ही नारा त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून त्या 45 मध्ये आपल्या लातूरची सीट खूप चांगल्या पद्धतीने निवडून येण्याकरता आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी आपण प्रयत्न केला पाहिजे. जे जे काय जिल्हा निर्मिती करण्याकरता आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर उभा करायचं होतं ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आपण उभा करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. भैयांनी सांगितलं की लीड हे तुमच्या जीवावरती मिळणार आहे. स्टेजवरील नेते मंडळी, आम्ही फक्त तुम्हाला सूचना त्या ठिकाणी आम्ही करू, तुम्हाला विनंती त्या ठिकाणी करू, पण लीड फक्त फक्त आणि फक्त तुमच्या जीवावरती महेशराव बाळासाहेब त्या ठिकाणी असणार आहे. म्हणून तुम्ही जीवाचं रान त्या ठिकाणी आपण करा. आपल्याला 18 तारखेला लातूरला जायचंय. लातूरला सुद्धा आज 5 ते 6 हजार कार्यकर्ते स्वतःहून मनाने त्या ठिकाणी इथं आलेले आहेत. आज तुम्ही बघताय 10 वाजल्यापासून आता 3:30 त्या ठिकाणी वाजलेले आहेत. एकही कार्यकर्ता त्या ठिकाणी हलणार आहे. बद्दर साहेब, रेकॉर्ड ब्रेक महामेळावा कार्यकर्त्यांचा नेत्याचा त्या ठिकाणी झालेला आहे. ती सभा फॉर्म भरण्याची नसून विजयाची सभा त्या ठिकाणची असणार आहे. एवढ्या मोठी संख्येने सर्व 6च्या 6 विधानसभा मतदारसंघातील जनता आणि कार्यकर्ते त्या सभेला त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. म्हणून आपण आपल्या मतदारसंघामध्ये मागच्या वेळेस प्रचंड मोठी लीड होती. खरं तर मी मोदी की गॅरंटी प्रचंड मोठं भाषण भोळे सर आम्ही लिहून आणलं होतं, पण खूप वेळ झालाय. आपल्याला अनेक सभेमधून आपल्याला भाषण त्या ठिकाणी करायचंय. आता आपल्या पक्षामध्ये बसवराज पाटील मुरुमकर साहेब आले, तेही लिंगायत समाजचे नेते. अर्चनाताई आतापर्यंत सामाजिक काम अर्चनाताईने खूप मोठं काम केलेलं आहे, पण ते राजकारणात कधी आल्या नव्हत्या. ते किंग मेकर म्हणून शहरामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, पूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल किंवा देशामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि ते आपल्या पक्षामध्ये त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून त्यांनी खरं तर एक मोठा उद्योग त्यांना उभा करता आला असता, पण गोरगरिबाचं आरोग्य त्या ठिकाणी जपलं पाहिजे, आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे होतं, म्हणून आरोग्य लाईफ केअर आपल्या उदगीरमध्ये त्यांनी काढलं, पण कुणाची दिश लागली माहित नाही, पण ते बंद पडलं. पुन्हा नंतर त्याच जोमाने आता अर्चनाताई लाईफ केअर कॅन्सर सेंटर अनेक चांगल्या सुविधा त्या लाईफ केअरच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करून देण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहेत. म्हणून भैयांनी सांगितलं की उदगीरची जनता निलंग्याची जनता, तिथले बहादर कार्यकर्ते, नेते लीड तर देणारच आहेत, पण आपल्याला लातूर बघायचंय. बरोबर आहे ना भैया? आता लातूरमध्ये अर्चना ताई आहेत आणि अर्चना ताई जर घर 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 लातूर शहरात जर फिरल्या सर्व नेतृत्वाला घेऊन, तर 100% लातूरमध्ये सुद्धा मागच्या वेळेसपेक्षा दुप्पट लीड त्या ठिकाणी मिळेल, हा विश्वास मला त्या ठिकाणचा आहे. लोहा कंधारमध्ये सुद्धा अशोकराव चव्हाण साहेब असतील, प्रताप पाटील चिखलीकर साहेबांचं 26 तारखेला मतदान झाल्यानंतर तिथं सुद्धा मागच्या वेळेस 74-75 हजाराची लीड होती आणि आता अशोकराव चव्हाण साहेब आल्यामुळं तिथं सुद्धा प्रचंड मोठी लीड त्या ठिकाणी मिळणार आहे. निलंगा असेल, आपला उदगीर जळकोट असेल किंवा लातूर शहर, लातूर ग्रामीण असेल, इथं सुद्धा लीड त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून कुठल्याही आपल्याला आपण आता बळी पडायचं नाही. कोणता समाज इकडे गेला, कोणता समाज तिकडे गेला, अजिबात नाही. लोकांनी ठरवलंय, जनतेने ठरवलंय की कुणाला पंतप्रधान करायचं. अरे एकदा जोरात सांगा, लोकांनी ठरवलंय. कारण मी जिथं जाईल तिथं माझ्या भगिनीला विचारत असतो मी, ताई आपण काय ठरवलंय? काय नाही ताई, आम्ही कमळावर मतदान करायचं ठरवलं म्हणतात. चिमेगाव ताई, सगळेजण सप्त्यामध्ये गेलं नाही, आम्ही ठरवलंय नरेंद्र मोदी साहेबाला पंतप्रधान करायचं. मंत्रिपदाची मस्ती कधी माझ्या मस्तकात गेली का हो? गेली का सांगा तुम्ही? जाऊ देणार पण नाही, जाऊ देणार पण नाही. एक लोकसेवक म्हणून मी तुमचं काम त्या ठिकाणी करेन, हा शब्द या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि म्हणून या सर्व नेत्यांची मान सन्मान वाढवायचा असेल तर येणाऱ्या 7 तारखेला sudhakar shringare साहेबांचं कमळाचं बटन दाबून त्याला प्रचंड मताने विजय करावं, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो.